पूर्ण नाशिक शहर आहे, त्याच्यामध्ये 90% अनधिकृत बांधकाम नाही कुणी, पण अनधिकृत बांधकाम आहे, ते का तोडत नाही?
नाशिक शहर आमच्या हद्दीतच नाही. महानगरपालिकेचं काम चालू आहे, महानगरपालिकेचं काम सुरू झालंय. महानगरपालिकेच्या बाहेरची आमची हद्द आहे, तिथे आमचं काम चालू झालंय आणि सगळ्या रोडला करणार आपण, सगळ्या रोडला करणार.
नाही, पण आता नाही, पण आता हे एकदम एमर्जन्सी एवढं काय, एवढा मोठा रोड आहे.
ते तुम्ही वर विचारा, ते तुम्ही वर विचारा.
नाही, एक आता काय झालं, काही शेतकरी असे, आता मी स्वतः भेटी दिल्या त्यांच्याकडे, आता त्यांनी जे काय हॉटेल आहे किंवा त्यांचं दुकान आहे, आता त्यांनी त्या जागा विकत घेतलेल्या आहे. म्हणजे काहींनी 10 वर्षापूर्वी, काहींनी 5 वर्षापूर्वी त्या जागा विकत घेऊन ते बांधकामं केले. आता त्यांचं त्याच्या उपजीविका आहे.
बांधकामाची परवानगी कोणी घेतली?
नाही, त्यांनी ग्रामपंचायतीने दिल्या आहे, ग्रामपंचायतीकडनं घेतलं.
नाही घेतली, नाही घेतली. अधिकारच नाही ग्रामपंचायतीला, अधिकारच नाही.
नाही, पण पण त्या जागा विकत घेतल्या म्हणजे त्या जागा त्यांच्या स्वतःच्या आहे.
जागा विकत घेणे हा वेगळा विषय झाला, ते त्यांचंच आहे, आम्ही त्या मागत नाही, बरोबर?
नाही, हो बरोबर आहे, त्या जागा त्यांच्या आहे, जागा त्यांच्या आहे.
ऐका, जागा त्यांचीच आहे, आम्ही मागत नाही, पजेशन त्यांचंच राहणार आहे.
बरोबर
मुद्दा कुठे येतो, तुम्ही एखादी इमारत बांधली आहे, येस, तुम्ही इमारत बांधली आहे,
बरोबर, बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम नाही. पण आज ताई, पण मला एक सांगा मॅडम की आता एवढं इमर्जन्सी का या शेतकऱ्यांना रस्ते आणू का?
ते तुम्हाला वरिष्ठ कार्यालय सांगू शकेल, मी नाही.
हां, जेव्हा एक छोटा रस्ता होता ना तेव्हा एक कुंभमेळा होत होता.
मला एक्झिक्युशनचं काम दिलेलं आहे.
आता 4 पदरी रस्ता आहे, 6 पदरी रस्त्याला पण जागा आहे.
तुम्ही माननीय महानगर आयुक्तांना भेटून घ्या, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मिळेल.
मग एवढं असताना हां, नाही, आयुक्तांना आम्ही भेटतो, परंतु बघा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही एकीकडे म्हणता, आता तुम्ही शिवरायांचे पुष्पांजली वाहताना महाराष्ट्रभर फोटो लावले आणि त्याच त्यांनी शेतकऱ्याचं राज्य आऊत दापून उभं केलं होतं आणि तुम्ही त्याच शेतकऱ्याला आज रस्ते बांधताय, एकदम अवघड परिस्थितीत.